गुंड बंडू आंदेकर अर्ज भरण्यासाठी दाखल झालेला आहे. पुण्यात अर्ज भरण्यासाठी आंदेकर दाखल झालेले आहेत. लक्ष्मी Sonali आंदेकरचा अर्ज या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकरला अटक झाली होती, तर गुंड बंडू आंदेकर आता अर्ज भरण्यासाठी दाखल झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून यांच्या अर्ज येण्याची चर्चा होती, मात्र आज ते अर्ज भरण्यासाठी दाखल झाले. आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकरला कोठडी सुनावली गेली होती, तर आज ते अर्ज भरण्यासाठी पुण्यात दाखल झाले. आयुष कोमकर हत्या प्रकरणात बंडू आंदेकर कोठडीत आहेत.
म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या.
पुण्यातील गुंड बंडू आंदेकरला पालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी परवानगी दिली गेली आहे.
Neki Ka Kaam Andekar का नाम.
बंडू आंदेकरला अर्ज भरण्यासाठी दोरीने बांधून आणलं.
आंदेकर जिंदाबाद.
आपले प्रतिनिधी Sagar Avhad याबद्दलची अधिकची माहिती आपल्याला देणार आहेत.
नक्की आपण जर बघितलं तर आता बंडू आंदेकर जो आहे तो अर्ज भरण्यासाठी Bhavanipeth क्षेत्रीय कार्यालयामध्ये दाखल झालेला आहे. पोलिसांच्या गाडीतून जेव्हा त्याला आणलं तेव्हा काळा बुरखा त्याला घातलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर दोरीने तो बांधलेला आहे आणि तो जसं क्षेत्रीय कार्यालयाकडे येत होता तसा तो Neki Ka Kaam Andekar का नाम अशा घोषणा त्यांनी दिल्या. विकासाला मत म्हणजे आंदेकरला मत असं त्यांनी जाताना घोषणा दिलेल्या आहेत आणि आंदेकरांना मत द्या असंही आवाहन त्यांनी कॅमेरा समोर केलेलं आहे. कॅमेऱ्याकडे तो व्हिक्टरी असे बोट करत तो चालत होता. Neki Ka Kaam Andekar का नाम अशा घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत आणि मतदारांपर्यंत त्यांनी त्याचा मेसेज जो आहे तो या माध्यमातून पोहोचवलेला आहे. आंदेकर आता या ठिकाणी जर बघितलं तर फॉर्म भरण्यासाठी आतमध्ये गेलेला आहे. त्याच निवडणूक अधिकाऱ्यासमोर Lakshmi Andekar, Sonali Andekar आणि आता बंडू आंदेकर हे तिघही फॉर्म भरत आहेत आणि तिघही बुरख्यामध्ये आणलेले आहेत. पोलीस निरीक्षक जे आहेत ते बंडू आंदेकरला काळ्या बुरख्यामध्ये घेऊन आता निवडणूक अधिकाऱ्यासमोर गेलेले आहेत. हा अर्ज भरल्यानंतर बंडू आंदेकर काही वेळाने बाहेर येईल आणि बाहेर आल्यानंतरही तो माध्यमांशी बोलण्याचा प्रयत्न करेल किंवा त्या ठिकाणाहून तो घोषणाही देण्याचा प्रयत्न करेल. ज्या पद्धतीने तो अर्ज भरण्यासाठी गेला त्याच पद्धतीने तो पुन्हाही करू शकतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. गुंड बंडू आंदेकर हा आयुष कोमकर हत्येप्रकरणी कोठडीत होता, मात्र आता मतदारांची यावर काय प्रतिक्रिया असू शकते?
नक्की आपण जर बघितलं तर आंदेकर कुटुंबियांचं वर्चस्व त्यांच्या प्रगामध्ये 99 पासून राहिलेलं आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर 27-28 वर्ष त्यांची राजकीय कारकीर्द जी आहे ती या ठिकाणी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं आंदेकर कुटुंब आतमध्ये जरी असलं तर त्यांनी गुंड प्रवृत्ती म्हणा किंवा
नक्कीच नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीबद्दल.
भाऊ आंदेकर जिंदाबाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.